तर आम्ही आता तयार होतो आहे, आम्ही निघालो आहे बाहेर डिनरसाठी. तर कुठे निघालो आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळेलच. श्रद्धासाठी एक वेगळं सरप्राईज आहे, म्हणजे एका वेगळ्या ठिकाणी निघालो हिच्यासाठी. सुंदर आहे, म्हणजे तिच्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स असेल म्हणून आम्ही आता तिकडे निघालो आहे. तर आता लगेचच तयार होतो आणि थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. तर पुढे ब्लॉगमध्ये पाहत राहा आम्ही कुठे जाणार आहे आणि तिथे काय काय वेगवेगळं अनलिमिटेड फूड असतं आणि कशा प्रकारचं काय काय तिथे मिळणार आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. ही आहे आमची लिफ्ट, मेकअप क्वीन क्रिशिका माने. शंभू,
चले विशू, चल शंभू, चल.
इकडे जायचं आहे आपल्याला, इथे गाडी येईल. इथं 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 इथं.
मला घे ना थोडं.
जिंजा उडवणारी. बघ क्रिशू, इकडे बघ, से हाय हाय.
हे कुठनं पण पोरं पण घेऊ काही बारकी.
Okay, no problem. Hello. तर झालं असं की जायचं होतं एका ठिकाणी आणि गेलं दुसरीकडेच, कारण जिथं जायचं होतं ते डी पिझ्झा म्हणून होतं. तिथे अनलिमिटेड पिझ्झा, नूडल्स, हे म्हणजे बरंच त्याच्यामध्ये व्हरायटी ऑफ फूड्स असतं, इटालियन फूड,
दिसत नाही, हा विषय वेगळा.
आपलं साऊथ इंडियन, नॉर्थ इंडियन सगळं, पाणीपुरी वगैरे सगळं त्याच्यात असतं. तर तिथे जायचं होतं. पर पर्सन 250 रुपीज होते आम्ही जेव्हा गेलो होतो लास्ट इयर तेव्हा. पण आलो चुलबुलला, कारण झालं असं की तिथे गेलो आणि तिथे फोर व्हीलर पार्किंगला जागाच नव्हती आणि मग बाहेर कुठं पार्क करतात मग पुण्यात माहिती आहे तुम्हाला पार्किंगचा फार प्रॉब्लेम होतो. मग आलो चुलबुलला. तर आलो तर इथे लहान मुलांसाठी पर किड असं फ्री होतं, ज्याच्यामध्ये चार प्रकारचे वेगवेगळे व्हरायटीज होते, म्हणजे स्नॅक्स असतात ते.
इकडे बघ.
मग आम्ही व्हेज चीज बॉल जे असतात ते आणि फिंगर चिप्स मागवले. तर खुशू फिंगर चिप्सच खात होती आणि आमच्यासाठी खूपच छान असं व्हेजच मागवलं, कारण नॉनव्हेज आत्ता श्रावणामध्ये आम्ही खात नाही, त्यामुळे सर्वांसाठी व्हेजच मागवलं आणि श्रद्धा तर नॉनव्हेज खातच नाही.
शंभू, इकडे बघ.
तर बघा इथं क्रिशूचं चाललं, टिकली शेवटी तिने काढूनच टाकली. कशी हात क्लीन करते.
कधी द्यायचं महिना झाला.
बासकी राहिलेलं आहे ना कर. हे कशासाठी दिले? Weight wipes. आता जो बाउल मिळायचा फिंगर बाउल तो बंद झाला. हे असे वेट वाईप्स येतात, त्याने असे अशा पद्धतीने हात वॉश करावे लागतात. बाउलच बरा असतो, वेट वाईप्सने किती हात साफ करत असतात. झालं जेवण आणि मग आलो घरी. तर यांनी सर्वांसाठी चोकोबार आणले होते.
कसं आहे कृष्ण?
तर किशूसाठी छोटा, शंभूसाठी थोडासा मोठा आणि आमच्या तिघांसाठी वेगळे असं होतं ते. तर लहान मुलांचं तुम्हाला माहिती आहे सांडामांड करत. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. Bye bye.